सोलापूरच्या उद्योगवर्धिनीचा स्त्री सक्षमीकरणाचा एकवीस वर्षांचा प्रवास आता नाट्य स्वरूपात उलगडणार आहे. तब्बल वीस हजार गरजू महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या उद्योगवर्धिनीतल्या महिला हा संपूर्ण नाट्याविष्कार सादर करणार आहेत.
उद्योगवर्धिनीचे काम एकोणीसशे त्र्याण्णव साली सुरू झाले. आठ दहा मैत्रिणींनी एकत्र येऊन आरंभलेले छोटेखानी काम होते ते. पाहता पाहता त्यांचा पसारा वाढत गेला. तेव्हा संस्थेची नोंदणी दोन हजार चार साली केली गेली. उद्योगवर्धिनी हे नाव उद्योगाशी जरी जोडलेले असले तरी संस्थेचा मूळ उद्देश उद्योगिनी निर्माण करणे हा आहे. संस्थेने सामाजिक जाणीवेतून काही उपक्रम सुरू केले आहेत. त्या त्यांच्याकडे कार्यरत असलेल्या व्यक्तींची काळजी उत्तमपणे घेत असतात. उद्योगवर्धिनीचे कार्य तीन पदरी चालते. अन्नपूर्णा, टेलरिंग आणि पाखर संकुल अशा नावाने ते कामे चालवतात. नावे सुचवतात त्याप्रमाणे अन्नपूर्णा विभाग भोजन व्यवस्थेची काळजी घेतो, टेलरिंग विभाग वस्त्रप्रावरण क्षेत्रात कार्य करतो आणि पाखर संकुल लहान मुलांची काळजी घेते. पण गंमत बघा, उद्योगवर्धिनी स्वतः त्यातील कोणतीही कामे करत नाहीत. ती महिलांच्या बचत गटांकडून करवून घेतली जातात. एक आहे की उद्योगवर्धिनीतर्फे बचत गटांना मोफत प्रशिक्षण दिले जाते आणि त्या त्या कामाशी जोडले जाते. तब्बल वीस हजार गरजू महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या उद्योगवर्धिनी संस्थेमुळे आजवर तळागाळातील स्वयंपूर्ण बनलेल्या महिला रंगमंच गाजवणार आहेत. उद्योगवर्धिनी संस्थेला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल शुक्रवार दिनांक एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात मी ते आम्ही प्रवास उद्योगवर्धिनीचा हा नाट्यरूपातील कार्यक्रम सादर होणार असल्याची माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चव्हाण यांनी दिली.
सर्वांना निमंत्रण देण्यासाठी आज समोर आली आहे. उद्योगवर्धिनी एकवीस वर्षाचा वर्धापन दिवस सादर करते. एकवीस तारखेला एकवीसवा वर्धापन दिवस हुतात्मा स्मृती मंदिर येथे संध्याकाळी सहा ते आठ नाट्य आविष्कार स्वरूपात आम्ही हा कार्यक्रम करतोय. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं, कारण हा कार्यक्रम करणार म्हणजे कोणी प्रोफेशनल महिला किंवा कलाकार नाही. हे दीडशे कलाकार जे आहे ते उद्योगवर्धिनीचा भाकरी करणाऱ्या, चटणी करणाऱ्या, स्वयंपाक करणाऱ्या, सिलाई करणाऱ्या ह्या सगळ्यांचा याच्यात सहभाग आहे आणि तेच करणार आहे. त्यांचं कौतुक करायला आणि प्रत्येकाने आपल्या अडचणीतून कसं बाहेर आले आणि आज समाजात ते किती ठामपणे उभे आहेत हे बघण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण सगळ्यांनी निश्चित यावं. उद्योगवर्धिनी आपली वाट पाहते. एकवीस फेब्रुवारी सहा ते आठ.